नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कळवण, नामपूर, देवळा, चांदवड, पिंपळगाव बसवंत, मुंगसे, मनमाड, लासलगाव तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता एकतीसशे ते बत्तीसशे पस्तीस रुपये, सरासरी भाव होता एकोणतीसशे ते तीन हजार रुपये, कमीत कमी भाव होता सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती अठराशे ते सत्तावीसशे पन्नास रुपये आणि खाद होती नऊशे ते चोवीसशे पन्नास रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती तीनशे पन्नास नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती नामपूर येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता बत्तीसशे ते चौतीसशे पाच रुपये, सरासरी भाव होता एकोणतीसशे पन्नास ते तीन हजार पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये, खाद होती आठशे पाच ते सोळाशे रुपये व येथील कांद्याची आवक होती एकशे छत्तीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता एकोणतीसशे ते तीन हजार चाळीस रुपये, सरासरी भाव होता अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे रुपये, कमीत कमी भाव होता सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती पंधराशे ते चोवीसशे तीस रुपये, खाद होती आठशे ते सतराशे पंच्याहत्तर रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती दोनशे अडतीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता एकतीसशे ते तेहतीसशे ऐंशी रुपये, सरासरी भाव होता एकोणतीसशे ते तीन हजार रुपये, कमीत कमी भाव होता सव्वीसशे पन्नास ते अठ्ठावीसशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती अठराशे ते सत्तावीसशे बावन्न रुपये व येथील आजची खाद होती हजार ते पंधराशे वीस रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती दोनशे अठरा नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता एकतीसशे ते बत्तीस तेहतीसशे पंचवीस रुपये, सरासरी भाव होता अठ्ठावीसशे पन्नास ते एकोणतीसशे रुपये, कमीत कमी भाव होता सव्वीसशे ते सत्तावीसशे पन्नास रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती पंधराशे ते चोवीसशे पंचवीस रुपये व खाद होती आठशे ते सतराशे पन्नास रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती पाचशे पन्नास नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव उपबाजार आवार मुंगसे येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता एकतीसशे ते बत्तीसशे रुपये, सरासरी भाव होता एकोणतीसशे ते तीन हजार रुपये, कमीत कमी भाव होता सत्तावीसशे पन्नास ते अठ्ठावीसशे रुपये, खाद होती नऊशे पन्नास ते पंधराशे पन्नास रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती तीनशे वीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता एकोणतीसशे पन्नास ते तीन हजार अठ्ठावन्न रुपये, सरासरी भाव होता सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये, कमीत कमी भाव होता पंचवीसशे ते सव्वीसशे रुपये, खाद होती आठशे सत्तर आठशे सत्तर ते चौदाशे पन्नास रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती शहाऐंशी नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता एकोणतीसशे पन्नास ते तीन हजार अडुसष्ट रुपये. सरासरी भाव होता अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे रुपये. कमीत कमी भाव होता सव्वीसशे ते सत्तावीसशे पन्नास रुपये. खाद होती हजार ते सोळाशे रुपये. व येथील आजची कांद्याची आवक होती दोनशे पंच्याहत्तर नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, उपबाजार आवार विंचूर येथील आजचे कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता तीन हजार ते बत्तीसशे अकरा रुपये. सरासरी भाव होता अठ्ठावीसशे पन्नास ते एकोणतीसशे पन्नास रुपये. कमीत कमी भाव होता सव्वीसशे पन्नास ते सत्तावीसशे पन्नास रुपये. तसेच खाद होती नऊशे ते सोळाशे पंच्याहत्तर रुपये. व येथील आजची कांद्याची आवक आवक होती चारशे छप्पन्न नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.